तुम्ही बोला ना, नाही बोला.
तुमचं बरं, ठीक आहे.
तू कशाला मध्ये येतोय?
तर त्यांचं नंतर
आम्ही बघून जाऊ.
ठीक आहे, तुमचं म्हणणं सांगा. तुमचं म्हणणं अहो, तुमचं म्हणणं मांडा.
मालक, आम्ही बघून जाऊ. हा, तू कोण आहे? हे जमीन द्यायची आहे. त्याची जमीन आहे. त्याची जमीन आहे.
चला, तुमचं म्हणणं मांडा. अहो, तुमचं म्हणणं मांडा ना. ठीक आहे ना? तुमचं म्हणणं मांडा. नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News वर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या panvel tahasil कार्यालयासमोर आहोत आणि या ठिकाणी panvel तालुक्यामधील अडीवली गावातील जे शेतजमिनीचे मालक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की मूळ मालक वारल्यानंतर त्यांचे वारस म्हणून आम्ही असताना देखील त्या वारसांना या ठिकाणी संधी न देता त्या त्या ठिकाणी आमच्यावर अन्याय झालेला आहे. 70चा दावा देखील या ठिकाणी दाखल झालेला आहे. खरं म्हणजे एकतर मूळ मालक वारलेला आहेत आणि अशा वेळेला देखील आम्ही जर त्या ठिकाणी वारंवार असं म्हणतो की बाबा त्यांचे वारस आम्ही आहोत, तर आम्हाला का संधी दिली जात नाही? यामध्ये त्यांनी तहसीलदारांवर थेट आरोप केलेले आहेत. नक्की काय प्रकार आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर या संदर्भात जे पक्षकारांचे जे वकील आहेत ते जितेंद्र सोनावणे, ॲडव्होकेट जितेंद्र सोनावणे साहेब आपल्यासोबत आहेत. काय नक्की प्रकार आहे ते आपण जाणून घेऊया. साहेब, काय नाव, काय सांगा?
माझे जे पक्षकार आहेत अनंत वामन जोशी, काशीनाथ वामन जोशी आणि बुधचंद्र वामन जोशी यांच्या नावाची नोंद सातबारा उतार्यावर आहे. हे जे तिन्ही पण व्यक्ती आहेत ते मयत आहेत. मयत असताना देखील मयत व्यक्ती जिवंत आहे, हयात आहे असे दाखवून त्यांच्या विरुद्ध 70 चे दावे दाखल करण्यात आले आणि तहसीलदार panvel यांच्याकडे ते सदरचे दावे दाखल केले. आता असे दावे दाखल झाल्यानंतर आम्हाला जेव्हा माहिती झाली की आमच्या पूर्वजांविरुद्ध जे मयत आहेत त्यांच्या विरुद्ध दावे दाखल झालेले आहेत, त्याच्यामध्ये आम्ही हजर झालो. कोर्टाला सांगितलं की आम्ही वारस वगैरे आहोत म्हणून. तर कोर्टासमोर सगळे डॉक्युमेंट्स आम्ही सादर केले, passport, Aadhaar card, ration card, जे जे वारस संदर्भात जे जे पेपर आहेत ते सर्व सादर केले. असं असताना तहसीलदार यांनी स्वतः हे वारस आहेत किंवा नाहीत याच्या संदर्भात हवेली तहसीलदार यांच्याकडे पत्रव्यवहार केला पंचनामा करण्यासंदर्भात. त्याच्या संदर्भात तहसीलदार हवेली यांनी पंचनामा करून त्याबाबतचा रिपोर्ट देखील तहसीलदार यांच्याकडे सादर केला की हेच वारस आहेत म्हणून. असं असताना देखील माननीय तहसीलदार panvel यांनी मयत व्यक्तीविरुद्ध दावे दाखल केले आणि जे आमचे पक्षकार आहेत ते वारस असताना पण त्यांचे हक्क डावलून ते वारस नाहीत असं करून त्यांचे जे अर्ज आहेत त्यांचे नावांची नोंद करू नये सातबारा उतारा म्हणून त्यांचे अर्ज फेटाळण्यात आलेले आहेत आणि त्यांचे फेरफार पण नामंजूर करण्यात आले. आम्ही काशीनाथ वामन जोशी, अनंत वामन जोशी, त्याच्यानंतर बुद्धचंद्र वामन जोशी असे या व्यक्तींचे वारस आहोत, त्याच्याबद्दल आमच्याकडे पुरावे आहेत, परंतु आम्ही वारस नाहीत असे वारंवार सांगून आमचे जे हक्क आहेत ते डावलले जातात. आणि याच्या विरुद्ध आम्ही म्हणजे जे कुळ म्हणून ज्यांनी दावा दाखल केलेला आहे, खंडू दिनकर पाटील म्हणा किंवा मान्य तहसीलदार यांनी आपापसात संगनमत करून आमच्या विरुद्ध निकाल दिलेले आहेत, त्याच्या विरुद्ध खोटी खोटी माहिती दिली, खोटे पुरावे सादर केले. अशा संदर्भात आम्ही panvel येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टामध्ये क्रिमिनल केस नंबर 928/2024 ही देखील दाखल केली.
त्यामुळे आमचे जे पक्षकार आहेत त्यांच्यावर वारंवार अन्याय होतो. त्यांनी सर्व कागदपत्र कोर्टात सादर करून देखील त्यांचं काहीच म्हणणं ऐकलं जात नाही आणि वारंवार त्यांचे हक्क डावलले जातात. अशा प्रकारे 6 एकर त्यांच्या नावावर जागा होती, ती 6 एकरची जागा आहे, त्याच्यातली जवळजवळ 5-5.5 एकर ऑलरेडी दुसऱ्या लोकांनी ते काबीज केलेली आहे आणि हडपलेली आहे आणि आता जी राहिलेली जागा आहे ती पण हडपण्याच्या प्रयत्नात आहे.
बरं, आपण जो पनवेल तहसील असेल किंवा संबंधित जे कुळ म्हणून जे दावा दाखल केले, त्यांच्या विरोधात दावा दाखल केलेला आपण सांगितलेला आहे, त्या संदर्भात सध्या काय स्टेजवर चालू आहे?
आता आम्ही आजच त्याची तारीख होती, त्या तारखेदरम्यान संदर्भात आम्ही आज आमचे जे कागदपत्र होते पुन्हा एकदा कोर्टासमोर सादर केलेले आहेत आणि त्यांना सांगितलं की आम्हाला वारस म्हणून आमचं ऍटलिस्ट म्हणणं तरी दाखल करावं किंवा आम्हाला पक्षकार म्हणून सामील करून घेण्यात यावं. तरी पण ते आमच्या अर्जाची अजून काही दखल झालेली नाही. त्याच्या संदर्भात पुढची तारीख ठेवलेली आहे.
नाही, क्रिमिनल जो दावा दाखल केला त्याच्यामध्ये काय झालं सध्या स्टेटस आहे?
क्रिमिनल केसमध्ये आता आमच्या पक्षकारांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, त्याच्यामध्ये समोरच्या पार्टीला नोटीस काढणार आहेत, त्याच्याबद्दल आता 7 तारखेला सुनावणी आहे.
या 7 तारखेला परवा इथे आहे. ओके, बरं, इथे ज्या मूळ मालक आहेत त्यांचे जे वारस आहेत ते देखील आपल्यासोबत आहेत. आपलं नाव काय मॅडम?
माझं नाव धनवंती बोधचंद्र जोशी.
बरं, एक तर तुमची जमीन इथे नेमका कशी काय अडवली?
नाही, आडिवलीला माझे आजोबा आणि आजी इथे राहायचे म्हणून त्यांच्या नावाने ती जमीन होती.
ओके.
आणि त्याच्यानंतर ते जेव्हा पुण्याला गेले तर आम्ही सगळी फॅमिली, आम्ही सगळी पुणे मुंबईमध्येच आहोत, दुसरीकडे कुठे गेलोच नाही आहोत. तर आम्हाला त्यांनी शोधून काढायला पाहिजे होतं किंवा ऍटलिस्ट आमच्या ऍड्रेसवर पत्र पाठवायला पाहिजे होती, पण ती पाठवली नाही आहेत आम्हाला पत्र.
नाही, समजा तुमच्या त्यांचं म्हणणं आहे की मयत व्यक्तीच्या नावाने नोटिसा पाठवल्या होत्या आणि त्यांना माहितच नाही मूळ वारस, असं आपण पकडूया, मग त्याच्यानंतर काय केलं पाहिजे?
आम्हाला ती काही
मग
त्याच्यानंतर माहिती नाही तर आम्ही स्वतः हजर झाले आहोत आता आणि आम्हाला प्रॉपर न्याय मिळाला पाहिजे.
हजर होता तुम्ही? आपलं नाव काय?
सुहास काशीनाथ जोशी.
आपण जे आहेत मूळ मालक जे वारलेले त्यांचे कोण आपण?
मी मुलगा त्यांचा.
पण तुमचं काय म्हणणं आहे या संदर्भात?
काय नाही, जमीन हडप केली गेलेली आहे आणि उर्वरित जमीन हडप करण्याचा प्रयत्न होतोय, तो थांबला पाहिजे.
बरं, तुमचं नाव काय?
वासुदेव घरात.
बरं, तुमचा काय संबंध त्याच्याशी?
आता मी यांची जमीन घेणार, यांच्याशी हे पण केलेलं आहे, कारण हे मालक दिसतात सातबाऱ्याप्रमाणे यांची खरेदी विक्री केलेली आहे मी.
ओके ओके बरं, तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या बाबतीत म्हणजे?
आता माझं म्हणणं काय, यांची जमीन क्लिअर आहे ना सातबाऱ्या नावावर.
ओके.
कुठल्या प्रकारचा सत्तप्रत दावा केल्यात ना, अरे कुठल्या प्रकारचा पीक पाणीचा वगैरे काही त्याच्यात आहेच नाही. सत्तप्रत दावा म्हणजे पीक पाणी दाखवायला लागतो 3 वर्षाचा, कुठल्या जमिनीमध्ये नाहीये. आणि अशा प्रकारे त्यांची आता
तुम्हाला येतो, तुमच्याकडे देतो, तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो ना.
तुला तू सांग रे बाबा.
तुमचं ऐकून घेणार नाही.
ठीक आहे, तुमचं बोला, तुम्ही बोला.
त्याच्यासाठी 70 दावा करण्यासाठी पीक पाण्यावर 3 वर्षे नाव कसून दाखवायला लागतं, यांच्याशी संपर्क करायला लागतं, यांना भत्ता द्यायला लागतं. कुठल्या प्रकारचा काहीच नाही ना. सातबारा केलेला असल्यामुळे आपण जागा केली ना.
तर आता काय तुमचं शेवटचं म्हणणं काय, म्हणजे इथे तुम्ही आज ओके.
आता इथे पार्टी करावा त्यांनी. ते बोलतात वारस खोटे आहेत, ते खोट्याचा पुरावा आणावा, ते खोटे वारस आहेत म्हणून. यांनी जे खोटे वारस असेल ना तर आम्ही कसंच ना टाकू ना.
जर तुमचं म्हणणं खोटं वारस आहेत असं जर सिद्ध झालं तर तो तुमचा विषयच राहिलेला आहे सगळा.
विषयच गेला ना आपण.
ओके साहेब, बरं तुम्ही काय म्हणाल शेवटचा काय म्हणाल?
तर याच्यामध्ये प्रथम सकृत दर्शनी असं दिसतं की वारस म्हणून यांच्याकडे सगळे जे प्रूफ आहेत, जे एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर त्याचं डेथ सर्टिफिकेट, त्याचं आधार कार्ड, त्याच्या वारसांचं पॅन कार्ड, हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते आम्ही ऑलरेडी प्रोव्हाइड केलेले आहेत. त्याच्यामुळे ते फक्त वारस
तर तिथे मी काय म्हणतो, वारस का मंजूर नाही केले त्यांनी तहसीलदारांनी?
वारस मंजूर का नाही केले? आता हे
त्यांचा वारसाचा नामंजूर नाही केलेले आहेत. त्यांनी काय सांगितलं, फक्त तुम्ही हेडशिप आणा.
तुमचं घेतो,
बापरे,
तुमच्या सगळ्यांना घेतो, तुमच्या सगळ्यांना घेतो. ओके साहेब, बोला.
मीच बोलून आता आता मीच बोलन.
अहो तुम्हाला संधी देतो ना मी, तुमच्याकडे येतो ना मी, तुमच्याकडे तुमचं बरं ठीक आहे, तर त्यांचं नंतर घेतो.
तुम्ही बोला ना, काय बोला.
चला ठीक आहे, तुमचं म्हणणं सांगा, तुमचं म्हणणं या.
मालक आम्ही बघून जाऊ, मालक आम्ही बघून जाऊ.
अहो तुमचं म्हणणं मांडा.
हा तू कोण आहे? ए, जमीन द्यायची आहे, त्याची जमीन आहे, त्याची जमीन आहे,
चला तुमचं म्हणणं मांडा. अहो तुमचं म्हणणं मांडा ना. अहो ठीक आहे ना, तुमचं म्हणणं मांडा, तुमचं म्हणणं घ्या ना.
त्याची जमीन आहे, आम्ही बघू, बघू.
अहो तुमचं म्हणणं मांडतो ना मी.
हा, घे आमचा घे.
या, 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 या.
घे, घे.
अहो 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 इथे शांतता, बाजूला पोलीस स्टेशन आहे, तुम्ही बोला ना.
चल. इकडे
अहो तुमचं म्हणणं मांडा ना. अहो या ना, तुमचं म्हणणं तर मांडा. या, या, या. अहो तुमचं
या इकडे, या रुचन.
बरं,
ओय, या इकडे. इकडे येणार आहे.
अहो तुम्ही या ना, तुमचं तर म्हणणं मांडा. या, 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 या. बरं, बाजूला हा वाद सगळ्या समोरासमोर वाद होतोय, तुम्ही पाहता. ज्यांनी सत्तरबाचा दावा दाखल केलेला आहे ती लोक देखील समोरासमोर आहेत. तुम्ही सत्तरबाचा दावा दाखल केलेला आहे, समोरच्या पार्टीचं असं म्हणणं आहे की आम्ही जर कायदेशीर त्यांचे वारस होतो, शिवाय आम्ही वारस असल्याबाबत सातत्याने आम्ही तहसीलदारांकडे सातत्याने आम्ही पाठपुरावा करत आहोत, तरी देखील आमच्या त्या ठिकाणी त्या पद्धतीने नोंद झालेली नाही. त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी अन्याय झालेला आहे. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे तुमची पीक विम्यावर नोंद नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे. तुमच्या अगोदर ओळख सांगा मला काय
मी जनार्दन पाटील, खंदूर, दिनकर वगैरे आम्ही सर्व जमीन मालक.
नाही, तुमचं पूर्ण नाव सांगा अगोदर.
मी जनार्दन गौतम पाटील, आडिवली साचा 3 साचा 4 इथे आम्ही शेतकरी आहोत.
जमीन कुठली, कुठला विषय? ओके,
आज 3 पिढी आमची तिथं कच्चा भात पिकर आम्ही भाजीपाला तिथं लावतो. हे जे मालक आहेत यांचा आजपर्यंत पत्त्याच नव्हतं, ते कुठे आहेत, पुण्याला काय. आणि आम्ही 70 केला, हे पीक पाणी आमची नावं आहेत बघा.
कधीच आहे ते उतारा तुम्ही
81 या 71 72 पासून इथं पीक पाणी आहे आमचा. कोण सांगतो पीक पाणी नाही?
आता सुद्धा आहे का?
हा कोण हे बघा.
हे पेपर आहेत. तहसीलला तसं आम्ही तिथं पेपर दिलेला आहे. आम्ही 70 अर्ज केला. जेव्हा मालक तिथे कोण नाही, सकाळ पेपरमध्ये आम्ही प्रसिद्ध केला, कोण असेल तिथं तलाठी पंचनामा केला, नोटिशा बजावला, यांचा मालकाचा तिथं पत्ता ना. आणि जर मालक जिवंत आहेत, आज 86ला मालक राहिले नाही का अजून वारीस पंचनामा नाही केला? हा हा काय आहे पण वारीस पंचनामा?
इतके वर्ष होतो कुठं तुम्ही? ठीक आहे, थांबा, बोलतात एक माणूस, तुम्ही बोला ना.
आता आम्हाला मालक म्हणून आम्ही त्या नोटिशा पाठवल्या. आज जर आमचा गलत असेल तर आम्ही टेनन्सी मध्ये ऑर्डर घेतली, तहसीलमध्ये ऑर्डर घेतली, सगळे आम्ही कायद्याने केलेलं आहे. आता कालच आमचा तलाठी पंचनामा झाली, तर जागेवर स्थल पाहणी झाली, ते आम्ही तिथं कसताव भाजी वगैरे आहे सगळं आम्ही तिथं कसताव.
गावात विचारायचं जाऊन कोणाला पण.
आम्ही शेतकरी आहे तिथं 56 सत्तापासून.
पण आता तर ते दाव्यामध्ये दाखल झालेले आहेत ना मग.
मग दाखल जर ते वारीस असते साहेब, हे जर वारीस असतं तर तहसीलने का भेटायला असता? काही खोट्या सह्या करून तिथं वारीस लावलेलं आहेत.
तुमचं म्हणणं ते वारस नाही का मग? तुमचं म्हणणं
खोट्या या वासुदेव घरात खोट्या सह्या केल्या.
वारीस आला का नाही त्याच्यात?
ते मी काय म्हणतो, ते वारस खरं नाही तुमचं म्हणणं?
मग तहसीलदारी का अर्ज भेटायला? ऑर्डर आहे माझ्याकडं, अर्ज भेटायला अशी ऑर्डर आहे, एक ऑर्डर आहे. हा, मग जर त्यांचा खरा असतं तर ऑर्डर कशी दिली साहेबांनी? एका साहेब नुसतं सकाळला पेपर नोटीसला आम्ही दिलेली आहे.
ऑर्डर दाखवा, ऑर्डर दाखवा, ऑर्डर दाखवा.
हा,
आता आमच्या सातबारावर जागा, बरीच लोकांनी जागा आहे, मग त्यांच्यावर जाणार याचं सर्व कंप्लेंट घ्या तुम्ही.
हे ऑर्डर आहे बघा, त्यांचा वारीस अर्ज पेटाळला आहे.
ठीक आहे, त्यांना बोला तुम्ही.
हा, त्यांचा वारीस अर्ज पेटाळला आहे.
खरं म्हणजे ना पनवेल जे आहे ना, या ठिकाणी जमीन जे अतिशय महत्वाच्या झालेल्या आहेत, त्यांना सोन्याचा भाव आलेला आहे, त्याच्या वेळेला असे खूप वाद आहे आणि अशा वेळेला बऱ्याच ठिकाणी अशी गडबड घोटाळा झालेला असतात, असे देखील आरोप केले जात असतात. तुमचं म्हणणं झालं का?
काय पैसे खायचे नादाने काय ते त्यांना भरवतो आणि सांगतो काही जमीन आमची आहे बोलतो, असं आहे.
हा, जो झाला माहित नाही अजून. आम्ही 5 गावामध्ये जाऊन विचारा कोण माणूस कसा आहे तो.
यावेळी हे धंदा आहेत पनवेल तालुक्यामध्ये. हा, याचा संबंधच नाही, शेतकरी आम्ही आहे.
आम्ही शेतकरी आहे पहिल्यापासून, आम्ही स्थानिक शेतकरी आहे. आम्ही मालकाला बोलून दे, मालकाला बोलायला बॉर्डरमध्ये अजिबात.
काय करा, 6-3 मध्ये ऐका ऐका, 6-4 ऐका आई तुला 6-4 मध्ये 5 सर्वे नंबर आहेत साहेब.
माझ्या इथं
ऐक, 5 सर्वे नंबर फक्त 603 लाच नोटीस आहेत. मग इथे सर्वे नंबर या लोकांनी नोटीस द्यायला पाहिजे होते ना. मग या गावाचा याला मिलावं नाही म्हणून ह्यो आमच्या दबाव टाकतो, ह्यो नोटीस करतो, ह्यो गावातला आहे.
गावाचा दलाल आहे इथं, माहिती आहे आम्हाला.
हा, समजलंस का? हा, मग यो का नाव का नाव काय
नाव आहे सातबारा नाव आहे कुठल्या सातबाऱ्यामध्ये नाव आहे आपलं?
नाही, हे कुठल्या मर्यादा आहे?
आता
दाखव नाव काय आहे?
आम्ही घरी बनवलं नाही.
सातबाऱ्यावर नाव आहे.
अरे तू बोलणार कोण आम्हाला?
हो, कोण विचारणार तुला काय संबंध?
ठीक आहे,
त्यांना बोलून दे.
हा साहेब, आता काय दाखवू यांना?
तुम्ही बोला, तुम्ही बोलताना मध्ये इथं.
काय दाखव सांगा तुम्ही.
पीक पाण्यावर नाव दाखवलं तुम्ही.
हा हा, मग
1971 त्यांचं म्हणणं. बोके साहेब या ना तुम्ही बाजूला. या.
आपले वकील कुठे गेला? एक सांगितलं.
बोला बोला बोला.
आत्ताची जी जमीन मिळकत आहे गट नंबर 6 हिस्सा नंबर 4 या जमीन मिळकतीला जे जमीन मालक आहेत त्यांच्याच नावाची नोंद आहे. जर त्या जमीन मिळकतीचा जर सातबारा बघितला त्याच्यावर कुळ म्हणून कोणत्याही नाव कोणाच्याही नावाची नोंद नाही, खंडू दिनकर पाटील ना इतर कोणाचे. अशा परिस्थितीमध्ये यांनी कोर्टामध्ये 70 ब चे दावे दाखल केले. जर हे कुळ आहे तर मग 70 ब चा दावा दाखल का केला, हा तर मूळ प्रश्न आहे. आणि दावा दाखल झाला तर झाला, आता आम्ही याच्यामध्ये वारस म्हणून अर्ज करतोय तर त्याला पण ते हरकत घेतात आहे. म्हणजे जमीन माल जे माणूस मयत आहेत त्यांच्या वारसाने स्वतःहून इकडे कोर्टामध्ये आलेले आहेत आणि ते सांगतात की आम्ही वारस आहोत, मग त्यांना प्रकरणामध्ये सामील का करून घेण्यात येत नाहीये?
सामील करून घेणं गरजेचं आहे. मग निकाल जो आहे तो मेरिटवर लागेल, पण सामील करून प्रथम सकृत दर्शनी त्यांना सामील करणं गरजेचं आहे. पण असे होत नाहीये आणि वारंवार त्यांचे हक्क डावलले जातात. अशा प्रकारे प्रत्येक जे यांच्या ज्या बाकीच्या जमिनी होत्या त्याच्यावर पण कुळ म्हणून लोकांनी नावं लावण्याचा प्रयत्न केला. 70 चे दावे मयत व्यक्तीविरुद्ध दाखल झाले आमच्या पूर्वजांविरुद्ध आणि त्याच्यामध्ये निकाल पण देण्यात आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये या वारसांनी जायचं कुठे हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि यांना न्याय मिळत नाहीये.
बरोबर. आता समोरच्या पार्टीचे म्हणजे शेतकऱ्यांचे जे कुळ म्हणून चाललंय त्यांचे वकील सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय नाव तुमचं?
ॲडव्होकेट हर्षद पायगुडे.
ओके, बरं, हे सगळं प्रकरण तुम्ही ऐकलेलं आहे, आता काय चर्चा झाली ती?
हो, ऐकलंय ना.
काय म्हणणं आहे तुमचं यांच्या बाजूने सांगा.
माझं म्हणणं असं आहे, 6च्या 3च्या मिळकतीवर 70 दावा केला होता. दावा मिळकतीला मालकांची जी नाव आहे त्यांच्या विरोधातच दावा दाखल करणार आपण, बरोबर. यांचं म्हणणं आहे की मालक मग तर त्यांनी आज मी तिपर्यंत कारवाई नाही का नाही केली. आम्ही कोर्टाच्या प्रोसिजर प्रमाणे 70 दावा दाखल केला. आम्हाला जो माहिती होता गावाच्या ऍड्रेस आम्ही पत्ता पाठवला, त्याच्यावर नोटीस पाठवली, मग नोटीस पोचली नाही. मग सिव्हिल प्रोसिजर 5-20 प्रमाणे आम्ही पेपर नोटीस दिली, जी कोर्टाची प्रोसिजर आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही प्रत्यक्ष जेव्हा हजर झालो ना तिथे की बाबा व्हेरीफाय झाले.
हे आधीच 6च्या 3च्या संदर्भात आणि 6च्या 4 संदर्भात आम्ही आमची नावं 56 77 पासून आमच्या नावाची नोंद आम्ही इथे 70 प्रमाणे कोर्टाचा दावा दाखल केला. नंतर
अजून सुद्धा नाव नोंद आहे ती.
हा, हे 6च्या 4 आता जो दावा प्रलंबित आहे तिथं आमची नावाची नोंद आहे ना, म्हणून आम्ही कुळ म्हणून आमची मागणी करतो. आमची काही चूक आहे? आणि आम्ही कोणी ना त्यांचे वारसांची आम्ही खोटी माणसं आणली आणि त्यांचे उभे केलेत. आम्ही आमचे हक्क मागतोय. त्यांचे हक्क असेल त्यांनी वारस नोंदीला गेले, कोर्टाने सांगितलं सक्षम न्यायालयाचा पुरावा आणा, तुम्ही वारस आहात ते. वारस असेल तर आम्हाला काय हरकत आहे? पण आम्ही मालकाविरोधच भांडतो ना, आम्ही कुठं मागच्या दाराने जातोय? आम्ही कोर्टाच्या प्रोसिजर
आता थोडक्यात मी तर म्हणतो तुमच्या दृष्टीने जर खरोखरच मूळ मालक जर समोर आला असेल तर ती चांगली गोष्ट आहे ना, असं नाही तुम्हाला वाटत?
पण ते वारस ठरवून येऊ द्या ना साहेब कोर्टाकडून. आम्ही कोर्टात आलोत ना, आम्ही मागच्या दाराने ऑर्डर नाही घेत आहोत. त्यांनी कोर्टाने ठरवून वारस येऊ द्या, आम्ही त्यांना आज उद्या करू दाखल. आम्हाला तर भांडणच आहे ना, आम्ही कोर्टात आलो. आणि याचा मूळ मुद्दा सांगायचा झाला, 6च्या 4च्या बद्दल जे भांडतायत त्याचा सातबारा यांच्याकडे असेल तर बघावा. आता आपण काय कोर्टापुढे हे करत नाही. मी सांगायचा मुद्दा झाला, इतर अधिकारात किती कोळांची बाकीच्या नाव आहेत त्यांना सुद्धा आम्ही पार्टी केलंय, त्यांच्या सुद्धा अगेन्स्ट भांडतो की आम्हीच बसतोय म्हणून. ते त्यांचा वाद फक्त आमच्याच बद्दल आहे. इतर कुळांची नाव आहेत त्यांच्याबद्दल कुठे कंप्लेंट केली का त्यांनी? दुसऱ्या कुठल्या मिळकती त्यांच्या गावात त्यांच्या अगेन्स्ट कुठे कंप्लेंट आहेत का? त्यांचे पण 32 ग झालेत कोळांचे, त्यांच्या अगेन्स्ट कुठे त्यांनी कंप्लेंट, पोलीस कंप्लेंट केली? आणि ह्या दाव्यात काय केली तर आमच्याकडनं काय अजून काय घ्यायचंय का असं करून करतात. तो माझा मुद्दा नाही, तो त्यांचा मुद्दा आहे. पण मी ऍज अ सांगतो, आम्ही कुळ म्हणून भांडतोय. ते वारस असतील तर कोर्टाकडून सिद्ध करून आणतील, इथे ते पेपर आणतील, कोर्टाने सांगितलं आम्ही त्यांना दाखल करू.
तर ठीक आहे, बरं, हा सगळं जवळपास कम्प्लीट झालेलं आहे. त्यांचंही म्हणणं ऐकलं. शेवटचं तुमचं शेवट करा.
आता आमचं असं म्हणणं आहे की एखादी व्यक्ती मयत झाली तर त्या मयत व्यक्तीचे समजा वारस लावायचे असतील तर त्याच्या संदर्भात काय पेपर आहेत, जसं की पासपोर्ट आहे, रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, डेथ सर्टिफिकेट ज्या मयत व्यक्तीचं आमच्याकडे अवेलेबल आहे, ते सर्व डॉक्युमेंट्स आम्ही जर कोर्टामध्ये दिलेत तर आम्हाला पहिल्या स्टेजला वारस म्हणून घेणं गरजेचं आहे.
सक्षम न्यायालयाकडनं तो मागितला होता त्यांनी पुरावा.
सक्षम न्यायालयामध्ये समजा आम्ही आता गेलो, त्याच्यामध्ये 4 ते 5 महिन्याची प्रोसिजर, 4 ते 5 महिने जर आम्ही कोर्टामध्ये गेलो आणि वारस दाखला आणला, तोपर्यंत इथे जी 70ची प्रक्रिया आहे ती पूर्ण होऊन जाईल. एकदा त्यांचं नाव लागलं की मग त्याच्यामध्ये अजून त्याच्यामध्ये गुंतागुंतीचा प्रश्न होईल.
खूप अजून क्लिष्ट होऊन जाईल.
अशा परिस्थितीमध्ये आमचा जो अर्ज आहे, फक्त आम्हाला त्याच्यामध्ये ऍडमिट करून घ्या. हा अर्ज मंजूर करायला कुठलीच हरकत नाही आणि त्याच्यामध्ये यांना पण ऑब्जेक्शन घेण्यासारखा कुठलाच प्रश्न निर्माण झालेला नाही. मालकाचे जे जमीन मालक आहेत, त्यांचे वारसच जर येतात, मॅटर मेरिटवर जर चालतं, तर त्यांना सामील करून घेण्यात कुठलाच प्रश्न निर्माण होतो असं.
तर आता थोडक्यात बोलायचं तुम्हाला बघा. तर थोडक्यात दोन्ही पार्टी अगदी समोरासमोर योगायोगाने आलेल्या आहेत. म्हणजे आज त्यांची बहुतेक तारीख होती आणि प्रभात पर्व नेहमी दोन्ही बाजू दाखवत असते, हे सगळ्या लोकांना माहित आहे. आता आपण जे मूळ मालक आहेत त्यांचं देखील म्हणणं ऐकलेलं आहे आणि त्याच्यानंतर कुळ म्हणून जे ज्यांनी सत्तरवाचा दावा दाखल केलेला आहे किंवा ज्यांचं म्हणणं आहे की बाबा ही म्हणजे त्यांच्या ताब्यात आहे, त्यांच्या ताब्या कब्जात आहेत, त्या दोन्ही बाजू समोर समोर ऐकलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर एक जाणकार प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता पनवेल. धन्यवाद.